सेंटरला जर पैसे काढायचे किंवा समजा काही इतर याला लागणार आहे तर त्याला 3 दिवस देत नाही ते पैसे, का सांगते बुवा जेवणाला आम्ही बसलेलो आहे हे. आणि जर एखादा मोठा व्यापारी आला तर ते म्हणते की लगेच त्याला 2 मिनिटात 1.5 लाख हो, 2 लाख हो काढून देते. त्याच्यावर तुम्ही काय बोलशाल समजा शेतकरी संघटना म्हणून?
प्रश्न असा आहे, आता सत्तेवरती बसलेलं हे गेंड्याच्या कातडीचं सरकार यांनी महाराष्ट्रामध्ये जो प्रश्न आज उद्भव लागला आहे, ह्या बँकेचा प्रश्न आहे. तर बँकेमध्ये गरीब आणि श्रीमंतीचा जो भेदभाव केला जातो, उद्योजक आणि शेतकऱ्यामध्ये जो भेदभाव दाखवला जातो, तर मित्रांनो खंत व्यक्त करण्यासारखा आहे. आम्ही याचा निषेध करतो, कारण की यापुढे कुठल्याही बँकेमध्ये समस्त शेतकऱ्यावरती, गोरगरीब कामगारावरती, कष्टकऱ्यावरती, उद्योजकाच्या हिशोबामध्ये जर त्याला तुच्छ समजाल किंवा त्याला पैसे देण्यासाठी, त्याला कर्ज देण्यासाठी जर टाळाटाळ कराल तर 100% इथून पुढं हे खपून घेतलं जाणार नाही. अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या हिशोबाने तुमचा हिशोब केला जाईल आणि त्या पद्धतीने सगळ्या बँकेवाल्यांना आम्ही एक ताकीद देऊ इच्छितो की यानंतर शेतकरी मुलांवरती, शेतकऱ्यांवरती, कष्टकरी आणि गरीब गोरगरीब वंचित शोषित पीडित वर्गावरती हा अन्याय इथून पुढं खपून घेतला जाणार नाही. कारण की या राज्याचे अर्थमंत्री त्यांना पता नाही ह्या सर्व गोष्टीचा अर्थ कळतो का नाही, पण जे अर्थमंत्री झाले त्यांनी शपथविधी घेतला, त्यांनी आज महिला मंडळांच्या ताकद जे लाडकी बहीण योजना मतं घेण्यासाठी जे आमिष दाखवलं, जे आश्वासनं दिली, आजपर्यंत कुठलंही आश्वासन पुरं केलं नाही. त्या टायमाला कुठलाच विचार केला नाही. मतं घेण्यासाठी नोकर वर्गाच्या महिलांना ताकद पैसे दिले, शेतकऱ्याला ताकद दिले, ट्रॅक्टर गाडी असणाऱ्याला ताकद दिले आणि आता त्यांना चाळी दाखली. पण आम्हाला एक सांगायचं, बळीराजा संघटनेच्या वतीनं मी एक शासनाला ही सांगू शकतो की यानंतर मतदान करताना प्रत्येक मतदाता तुम्हाला बॉन्ड पेपर 500 ते 100 रुपयाचा लिहून घेतल्याशिवाय हा मतदान करणार नाही, कारण की तुमच्यावरती आता विश्वास राहिला नाही.
आता हे जे शेतकरी आहे, हे जे पीक विम्याच्या ज्या कंपन्या आहे, या काही काही शेतकऱ्याला असे परेशान करत्या, ह्यो कागद नाही, तो कागद, तो कागद. आणि आपल्या देवेंद्र फडणवीस हे सांगितलं मुख्यमंत्र्यांनी का तुम्हाला एवढी अडचण येणार नाही, त्याच्यासाठी तुम्ही
पीक विम्याच्या संदर्भामध्ये जे शासनाने राज्याचे महामहिम मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जे आश्वासन केलं होतं, एक खिडकी योजना आणि कुठलेच कागदपत्र तुम्हाला जास्त लागणार नाही, 1 रुपयामध्ये तुमचा पीक विमा होईल, पण तसं काही होत नाही. शासनाने जेवढ्या बी योजना अंमलबजावणी केलेल्या आहे, शेवटच्या ग्राउंड लेवलपर्यंत एकही योजना 100% पूर्ण झाली नाही. PM किसान तगत 40% शेतकरी हा त्या योजनेपासून वंचित आहे. ही 1 रुपयाची ही फसवी योजना आहे, शासनाची तिजोरी भरल्याची योजना आहे. म्हणून जनतेने ताकद आणि शेतकऱ्यांनी ताकद यानंतर शेतकऱ्यावर शासनावरती विश्वास ठेवू नये. आणि देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही सांगितलेलं वचन, तुम्ही दिलेलं आश्वासन शेतकऱ्याचं तुम्ही एक पण पाळलं नाही, म्हणून तुम्हाला या खुर्चीवर बसण्याचा कुठलाही अधिकार नाही.
जेवढ्या बँके त्यांना तुम्ही लेटर देणार का शेतकऱ्यासाठी? जर तुम्ही असं जर काही समजा जर काही अडचण आली तुम्हाला, शेतकऱ्याला परेशान केलं, तुम्ही तुमच्या शेतकरी लेटर देशाल?
कुठल्याही या आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या व्यतिरिक्त ऑल महाराष्ट्रामध्ये आमची बळीराजा संघटना ही तत्पर आहे आणि प्रत्येक बँकेला जिथं जिथं आमच्या कष्टकरी शेतकरी बळीराजावर अन्याय होईल त्या टायमाला आम्ही त्या त्या बँकेला आमच्या बळीराजाच्या माध्यमातून निवेदन देऊन त्यांना टाळ्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही. मराठवाडा अध्यक्ष प्रभाकर भुसारे बापू, अखिल भारतीय बळीराजा संघटना महाराष्ट्र.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा अखिल संघटनेचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
नमस्कार, आज आपण विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन करत आहे. आपल्या काय काय मागण्या आहेत?
शेतकऱ्याच्या कर्जमाफी संदर्भात आपलं हे आज आंदोलन आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. लाईट बिल माफ झालं पाहिजे. शेतकऱ्याला पीक विमा मिळाला पाहिजे आणि पीक विम्याचे जे घोटाळे होत आहे हे घोटाळ्याच्या चौकशा झाल्या पाहिजे, यासाठी आपण आज इथं आंदोलन करतोय. बोला ना तुम्ही, विचार प्रश्न.
आपल्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढचा पाऊल काय असेल?
या अगोदरही आम्ही 2 वेळेस आंदोलन केलं. आम्ही मुंबईपर्यंत गेलो, मुख्यमंत्री साहेबाला सुद्धा निवेदन दिलं, त्यानंतर आम्ही कलेक्टरला सुद्धा निवेदन दिलं. आज आम्ही विभागीय आयुक्तांना पण निवेदन देणार आहोत. तरी पण या सरकारने जर दखल घेतली नाही तर आम्ही पुढचं आंदोलन हे मुंबई येथे मंत्रालयावर करणार आहोत. निवृत्ती डग पाटील, संस्थापक अध्यक्ष, अखिल भारतीय बळीराजा संघटना.
अनिता पाटील, अखिल भारतीय बळीराजा संघटना प्रदेशाध्यक्ष.
तर जे तुम्ही आंदोलनाला बसले, ह्या आंदोलनाचा तुमची पुढची दिशा काय आहे आणि तुम्ही जर समजा तुम्ही जर साहेबांना जर नाही ऐकलं तर पुढे तुम्ही काय करणार?
आत्ताच आमचे अध्यक्ष डक साहेबांनी सांगितलेलं आहे की जर हे मान्य नाही झालं, इथं आयुक्तालयामध्ये मान्य नाही झालं तर आमचं पुढची दिशा ही मुंबई राहील. मंत्रिमंडळाच्या समोर आम्ही तिथं धरणे आंदोलनं करू.
तर काही ठिकाणी असं बँकेमध्ये बी असं होतं आहे की जे मोठे व्यापारी राहते तर त्यांना समजा पैसे काढायला 1.5 लाख रुपये बँक देते आणि गरीब शेतकऱ्याला जर समजा 50,000 काढायचे, जे मॅनेजर राहते ते काय म्हणतात, आता बँक बंद झाली, बाहेरून कुलूप लावून जेवायला बसते, अशा बसते. त्याच्यासाठी तुम्ही काही बोलशाल का?
हो, नक्कीच, की बँक मॅनेजर जर ते खरंच शेतकरी वर्गातले असतील किंवा त्यांचे वडील शेतकरी असतील तर त्यांनी शेतकऱ्याची अगोदर काळजी घेतील आणि शेतकऱ्याला त्या योजनेमध्ये बसवून त्यांचा विचार करून ते देतील. आणि जर तसं जर नसेल, बँक मॅनेजर जर ऐकत नसेल तर ज्या बँकेतून शेतकरी वर्ग कर्ज घेतोय त्या शेतकऱ्यांनी आमच्या संघटनेशी नक्कीच संवाद साधावा. आम्ही त्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ.
अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेचा, अखिल भारतीय संघटनेचा, अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे.
अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा कर्ज माफी कर्ज माफी वीज बिल माफी वीज बिल माफी अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा अखिल भारतीय बळीराजा संघटने.
विजय असो. विजय असो. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. विजय असो.